पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड विनयकुमार चौबे यांनी सर्व पोलीस ठाणे आणि सर्व गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड यांना दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजीपासून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 4 पिंपरी चिंचवडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार, पोलीस उपनिरीक्षक मयुरेश साळुंखे, पोलीस हवालदार मोहम्मद गौसंदाफ, पोलीस हवालदार तुषार शेट्टे, पोलीस शिपाई प्रशांत सईद, पोलीस शिपाई सुखदेव गावंडे, पोलीस शिपाई गोविंद चव्हाण असे गुन्हे शाखा युनिट 4च्या हद्दीमधील अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांबाबत माहिती काढत असताना या पथकांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील तडीपार आरोपी पवन बनेटी हा पिंपळे निलख परिसरात येणार असून त्याच्याकडे अवैध अग्निशस्त्र आहेत अशी बातमी मिळाली. तेव्हा या पथकाने आरोपी पवन देवेंद्र बनेटी, वय वर्ष 24, राहणार राजीव गांधी झोपडपट्टी, पिंपळे गुरव, सांगवी, पुणे याच दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडून 2 पिस्तूल व 2 जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. आरोपी पवन देवेंद्र बनेटी हा मोका जेल रिलीज व रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्याविरुद्ध 2 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून त्याला पुणे जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. सदर आरोपी विरोधात सांगवी पोलीस ठाण्यात देखील गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 4 वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस उपनिरीक्षक मयुरेश साळुंखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय गवारे, प्रवीण दळे, नितीन दोरजे, पोलीस हवालदार कृणाल शिंदे, पोलीस हवालदार सुरेश जायभाये, पोलीस हवालदार तुषार शेट्टे, पोलीस हवालदार मोहम्मद गौफ नदाफ, पोलीस हवालदार भाऊसाहेब राठोड, पोलीस शिपाई प्रशांत सईद, पोलीस शिपाई गोविंद चव्हाण, पोलीस शिपाई सुखदेव गावंडे, पोलीस शिपाई अमर राणे, पोलीस शिपाई दिनकर आडे, पोलीस शिपाई रवी पवार, पोलीस शिपाई धनंजय जाधव यांनी केली आहे.